नमस्कार विद्यार्थी मित्रांनो एक्सप्लोरिंग करिअर सेंटर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे एन टी पी सी नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन तर यांच्या आस्थापनेवर काही जागा इथे निघालेल्या आहेत तर कुठले पदं आहेत त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा एन टी पी सी ग्रीन एनर्जी लिमिटेड रजिस्टर ऑफिस एन टी पी सी भवन स्कोप कॉम्प्लेक्स सेवन इंस्टिट्युशनल एरिया लोढी रोड न्यू दिल्ली तर एन टी पी सी या अंतर्गत एन जी ई एल इज लुकिंग फॉर एक्सपिरियन्स प्रोफेशनल्स फॉर रिन्यूएबल एनर्जी एरिया ऑफ अ पिरियड ऑफ थ्री इयर्स ऑन फिक्स टर्म बेसिस ॲज पर द डिटेल्स गिवन बिलो नेम ऑफ द पोस्ट इंजिनियर सिव्हिल यांच्या वीस पोझिशन्स आहेत क्वालिफिकेशन बीई बी टेक डिग्री इन सिव्हिल इंजिनिअरिंग ॲटलीस्ट सिक्स्टी पर्सेंट मार्क्स फ्रॉम अ रेकग्नाईज युनिव्हर्सिटी त्याचबरोबर एक्सपिरियन्स मिनिमम तीन वर्षाच्या एक्सपिरियन्स या रिलेवंट फील्डमध्ये तुमच्याकडे असणं गरजेचं आहे अप्पर एज लिमिट तीस आहे पुढची पोझिशन आहे इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल यात टोटल एकोणतीस पोजिशन आहेत बी बीटेक साठ टक्के घेऊन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये असणं तुमचं गरजेचं आहे तीन वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला या क्षेत्राशी रिलेटेड असणं गरजेचं आहे एज लिमिट तीस आहे पुढचं पोझिशन आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंग टोटल नऊ पोजिशन्स आहेत बी बीटेक इन मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये सिक्स्टी पर्सेंट मार्क्स घेऊन असणं गरजेचं आहे तीन वर्षाचा अनुभव या क्षेत्रामध्ये असणं गरजेचं आहे आणि तीस वर्ष एज लिमिट आहे एक्झिक्युटिव्ह एच आर एक पोझिशन आहे ग्रॅज्युएशन विथ ॲटलीस्ट टू इयर्स फुल टाईम पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा पोस्ट ग्रॅज्युएट प्रोग्रॅम इन मॅनेजमेंट विथ स्पेशलायझेशन इन ह्युमन रिसर्च इंडस्ट्रीयल रिलेशन्स पर्सनल मॅनेजमेंट ऑर मास्टर इन सोशल वर्क फिर् और एम एच आर ओ डी ऑर एम बी विथ स्पेशलायझेशन इन एच आर ॲटलीस्ट सिक्स्टी पर्सेंट मार्क्स फ्रॉम रेकॉग्नाइज युनिव्हर्सिटी तीन वर्षाचा अनुभव एच आर फंक्शनल इंडस्ट्रीयल रिलेशन्स सॅप एम एस ऑफिसमध्ये असणं गरजेचं आहे तीस वर्ष एज लिमिट्स या पदाची आहे इंजिनिअरिंग सी डी एम एक पोस्ट आहे ग्रॅज्युएट डिग्री इन एनी डिसिप्लिन ऑर मास्टर इन एनवायरमेंटल सायन्स एनवारमेंट इंजिनियरिंग एनवायरमेंटल मॅनेजमेंट फ्रॉम अ रेकग्नाइज मध्ये असणं गरजेचं आहे मिनिमम पाच वर्षाचा पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स इन द फील्ड ऑफ कन्सल्टिंग इन वन ऑर मोर ऑफ द फॉलोईंग एरियाज रजिस्ट्रेशन्स अँड व्हेरिफिकेशन अंडर सी एच जी रिडक्शन प्रोग्रॅम इमिशन ट्रेड यामध्ये अनुभव असणं गरजेचं आहे बत्तीस वर्षाची एज लिमिट या पोझिशनसाठी आहे एक्झिक्युटिव्ह फायनान्स एक पोझिशन आहे क्वालिफाईड सी ए सी एम ए असणं गरजेचं आहे एक वर्षाचा अनुभव तीस वर्ष एज लिमिट इंजिनियरिंग इन आय टी एक पोझिशन आहे बी बी टीक इन कम्प्युटर सायन्स किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी साठ टक्के आवश्यक तीन वर्षाचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे तीस वर्ष एज लिमिट या पदाची आहे एक्झिक्युटिव पद आहे कॉर्पोरेट कम्युनिकेशन एक पोझिशन आहे पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री डिप्लोमा इन जर्नॅलिझम ॲडव्हर्टाइजमेंट पब्लिक रिलेशन मास कम्युनिकेशन सिक्स्टी पर्सेंट मार्क्स तीन वर्षाचा अनुभव तीस वर्ष एज लिमिट या पदाची आहे ॲप्रॉक्सिमेट टोटल रिन्युमरेशन इन्क्लुडिंग फिक्स अँड व्हेरिएबल कॉम्पोनंट विल बी त्र्याऐंशी हजार रुपये तुम्हाला रिन्युमेरेशन या पोझिशनसाठी दिलं जाईल द रिन्युमेरेशन मेन्शन अबो इज इंडिकेटिव्ह ओन्ली ॲक्च्युअल रिन्युमरेशन शॅल बी डिपेंड ऑन द एक्सपिरियन्स प्लेस ऑफ पोस्टिंग अँड ऑदर टर्म्स अँड कंडिशन्स द टोटल वीस पोजिशन सिव्हिल इलेक्ट्रिकल एकोणतीस मेकॅनिकल नऊ एच आर एक इंजिनिअरिंग सी डीएम एक फायनान्स एक आय टी एक आणि सी सी एक अशा पद्धतीने ॲड ही आहे जनरल कंडिशन्स आहेत त्या तुम्ही इथे पी डी एफमध्ये रीड करू शकतात हाऊ टू अप्लाय आपण बघूयात तर इंटरेस्टेड कॅन्डिडेट विजिट अवर करियर सेक्शन डब्ल्यू डब्ल्यू डॉट एन जी ई एल डॉट इन फॉर अप्लाइंग नो अदर मीन्स मोड ऑफ ॲप्लिकेशन शॅल बी ॲक्सेप्टेड ऑनलाईन पद्धतीनेच भरायचं आहे कॅन्डिडेट बिलॉंगिंग टू जनरल ओ बी सी कॅटेगरी आर रिक्वायर्ड टू पे नॉन रिफंडेबल रजिस्ट्रेशन फी पाचशे रुपये एस एस टी पी डब्ल्यू डी कॅटेगरी अँड फिमेल कैंडिडेट्स नीड नॉट टू पे फायनान्शियल रजिस्ट्रेशन फीज पेमेंट मोड हे ऑनलाईनच असणार आहे ते तुम्ही इथे बघू शकता डेट लक्षात घ्या ऑनलाईन ॲप्लिकेशन एकवीस मार्चपासून चालू झालेले आहेत लास्ट डेट तेरा एप्रिल आहे तेरा एप्रिलच्या आत तुम्हाला या पोझिशनसाठी अप्लाय करायचं आहे असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोचवा थँक्यू धन्यवाद जय हिंद